नमस्कार, मी नम्रता Vlog With Namaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण घेऊन आलो आहोत एक भक्तिमय सफर, अटाळी गावातलं श्री दत्त मंदिर. हे Kalyan भागात आहे. Kalyan भागातलं हे दत्त मंदिर अनेक भाविकांचं आणि तिकडच्या गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. हे दत्त मंदिर प्राचीन, अतिशय सुंदर असं दत्त मंदिराचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. तुमचं 2 व्हीलर, 4 व्हीलर जे काही असेल ते तुम्हाला इथे बाहेरच पार्क करावं लागतं. आणि मग तुम्हाला हा जो छोटासा बोर्ड आहे त्याच्या बाजूने ॲरो दाखवला आहे, तिथून एक रस्ता जातो, त्या मार्गाने तुम्हाला चालत जाऊन आतमध्ये मंदिर आहे. साधारण 10 मिनटं पण खूप झाले, 10 मिनटंच तुम्हाला चालायचं आहे. पण ते चालताना तुम्हाला काही वाटत नाही, कारण का आतमधलं वातावरणच इतकं सुंदर आहे का 10 मिनटं असेच निघून जातात. सो हे तुम्हाला हा जो रस्ता आहे इथून तुम्हाला आतमध्ये चालत जायचं आहे. मंदिराचं वातावरणच इतकं सुंदर आहे, आजूबाजूला हिरवळ, त्यामध्ये अशा वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात, पाणी आहे तिथे, सो पाण्याचा इतका छान आवाज येतो, तर इथेच तुमचं मन अगदी शांत होऊन जातं. आणि म्हणजे ते क्लायमेटच खूप भारी आहे. तुम्ही एक छोटीशी अशी जंगल सफारी कसं करतायत असं तुम्हाला वाटतं.
ब्रेक नाही झाला माकडावानी. ही स्विमिंग युनिट माकडी माकडी इन the wonder girl. हा पिक्चर. ये
मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि मुळात म्हणजे चारी बाजूने हिरवळ असल्यामुळे ना तिकडचे जे वाईब्स आहेत तेच खूप वेगळे आहेत. आता मी मंदिरामध्ये इथे प्रवेश केला आहे. हे जे वरती पायऱ्या दिसत आहेत इथून वरती एंट्री आहे, पण त्याआधी आम्ही आता जस्ट पाठीमागे बघितलं, पाय धुण्यासाठी त्यांनी ठेवलेलं आहे. सो आम्ही तिथे जाऊन आधी पाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले. माझ्या दोन्ही पण चिल्लर पार्टीला सांगितलं तिथे जाऊन पाय धुवायला. पाय वगैरे स्वच्छ धुवून म्हटलं की आपण दर्शनाला जाऊ. मंदिरात प्रवेश करताच मन अतिशय समाधानी होऊन जातं. समोर असलेली ही दत्तगुरूंची मूर्ती बघून आपण नतमस्तक होऊन जातो. इतकी आकर्षक आणि मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी ही मूर्ती आहे. इथे दर गुरुवारी आणि पौर्णिमेला भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. दर पौर्णिमेला इथे भंडारा होतो. अतिशय सुंदर असं वातावरण असलेली आणि मन प्रसन्न समाधान करणारी मूर्ती आणि हे मंदिर आहे. आपण ज्या बाजूने मंदिरात प्रवेश करतो त्याच्या दुसऱ्या साईडून इथे हा असा खाली उतरायला त्या पायऱ्या आहेत आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. आणि खाली उतरल्या उतरल्या अतिशय सुंदर सुबक असं हे स्वामींचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात तितकीच रेखीव ही स्वामींची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता की अत्यंत सुंदर मनाला समाधान देणारी, शांती देणारी ही स्वामींची मूर्ती आहे.
श्री स्वामी समर्थ. आणि हे आपल्या महादेवाचं सुंदर असं मंदिर. खरं तर ह्या मंदिराबद्दल मी कितीही बोलली, ह्या जागेबद्दल, या वास्तूबद्दल मी कितीही बोलली तरी कमीच आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे नक्की या आणि दर्शनाचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.